ते किशोर बोलतोय बोला.
बजवावे असे सक्तीचे लेखी आदेश द्यावे व सर्व गैरप्रकारांना आळा घालावा. जनतेच्या पैशाची लूट व बेकायदेशीर कामे होऊ नये याबाबत दक्षता घ्यावी. तसेच खामगाव नगर परिषदेच्या विविध विषयांसंदर्भात खालील नमूद केलेल्या मुद्द्यांबाबत न्यायालयीन कामासाठी अचूक माहिती त्वरित द्यावी. विषय क्रमांक एक, आपण खामगाव नगर परिषदचे मुख्य प्रशासक व मुख्याधिकारी म्हणून जेव्हापासून पदभार स्वीकारला आहे त्या तारखेपासून तर आजपर्यंत खामगाव नप अंतर्गत विविध शीर्षकाखाली करण्यात आलेले कोणकोणत्या विकास कामांना आपण ठरावाद्वारे मंजुरात दिली त्या सर्व ठरावांच्या प्रती व त्या विकास कामांसंदर्भात संबंधित कंत्राटदाराला जे कार्यारंभ आदेश देण्यात आले त्या सर्व आदेशांच्या प्रती व त्याबाबतचा अचूक प्रगती अहवाल, उपरोक्त विकास कामांसंदर्भात कंत्राटदाराने क्वालिटी कंट्रोल विभाग किंवा इतर विभागाचे आणलेले प्रमाणपत्राच्या प्रती. विषय क्रमांक दोन, खामगाव नगर परिषद.
एक मिनिट, एक मिनिट, एक विषय चर्चा होऊन साहेबांसोबत.
ॲडिशनल एस पी ऑफिस आहे ना, ॲडिशनल एस पी गोडाऊनचं एक आहे.
तिथं सुरू झालं का? कधी
एक महिना झाला जवळपास.
सुरू झालं? आणखी
प्लस आपलं जमुना तलावचं एक चाललं आहे. जमुना तलावचा जमुना अजून हे दोन तीनच आहेत.
जुना तलावचा रस्ता एक, दोन, आणखी
एक ते आपलं गोकुळनगरमधलं एक आहे.
कोणतं गोकुळनगर म्हटलं?
या साईडला आहे ना, खामगाव रोडला, गोपालनगर, गोपालनगरच्या बाजूचा रस्ता जो आहे.
गोकुळनगरचा कोणता रस्ता नाही तयार? सर्व आदेशाच्या प्रती व त्यावर अचूक प्रगती अहवाल, म्हणजे काही दिले असतील, काही सुरू असतील, त्याचा प्रगती अहवाल, उपरोक्त विकास संबंधी कंत्राट क्वालिटी कंट्रोल व विभाग किंवा इतर विभागाकडे आणलेले प्रमाणपत्र. हे सर्व ठेकेदार काय करतात? बोगस काम करतात, मॅनेज करतात. जो चांगला नमुना आहे तो पाठवतात आणि ते आपल्याकडे येतं. तर सर्वात पहिले आपले इथं किती कामं चालू, आपल्याकडे टाइम किपर किती आहे,
टाईम किपर नाही आपल्याकडे सध्या अजूनपर्यंत.
मग कोण बघतो त्याला?
आपलं पी एम सी वगैरे आहेत ना, इंजिनियर आहेत आपल्याकडे तीन.
कोण?
एक टाईम किपर टाईम किपर होते, ते रिटायर झाले आपले.
मग आता मग कोण बघतो कामाकडे?
पी एम सी आहे ना आपल्याकडे.
कोण पीएमसी बघते काय काम चालू?
पी एम सीला सुपरविजनचं काम दिलेलं आहे. त्याच्यानंतर
पूर्ण कामाचं की एका विशिष्ट कामाचं?
नाही, काही कामं दिलेत, काही कामं आपले लोक करतात इंजिनियर.
तेच बरोबर नाही. तिथं कोणीच नसतं, आपले कर्मचारी नसतात, कोणी नसतं तिथं. ते काय करतात? क्वालिटी कंट्रोलला कोणता नमुना पाठवतात? कारण की जेवढी रस्ते झालेले आहेत तुमच्या, तुम्ही तेव्हा नाही, त्याच्या अगोदरही ते सर्व बकवास. आता तुम्ही जेवढी रस्ते केले, आता आम्ही एक एक रस्त्याचं तुमची माहिती मिळाल्यानंतर साहेब, आपण कोणता रस्ता केला, त्याची आज परिस्थिती काय त्या सिमेंट रस्त्याची, त्याची क्वालिटी.